नमस्कार, Damayanti's Kitchen या आपल्या रेसिपी चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अगदी झटपट दहा ते पंधरा मिनिटांमध्ये गणेश चतुर्थी विशेष रव्याचे मोदक कसे बनवायचे हे पाहणार आहोत. हे मोदक करायला अगदी सोपे आहेत, खायलाही तेवढेच टेस्टी होतात आणि अगदी कमी साहित्य व कमी वेळेमध्ये तयार होतात. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर हे मोदक बनवण्यासाठी सर्वप्रथम एका पॅनमध्ये किंवा कढईमध्ये अर्धी वाटी साजूक तूप घ्यायचं आहे. इथे मी मध्यम आकाराच्या वाटीने सर्व साहित्य मोजून घेतले. ज्या वाटीने आपण तूप मोजून घेतले त्याच वाटीने आपल्याला रवा देखील मोजून घ्यायचा आहे. तर एक वाटी इथे मी याच्यामध्ये बारीक रवा घातला आहे. आता हा रवा आपल्याला मीडियम टू लो हीटवर याचा हलकासा गुलाबीसर रंग येईपर्यंत परतत राहायचा आहे किंवा या तुपामध्ये भाजून घ्यायचा आहे. तर रवा घेताना बारीक घ्यायचा आहे आणि या तुपामध्ये आपल्याला हे छान परतून घ्यायचं आहे. जर तुमच्या तुम्हाला जास्त प्रमाणामध्ये तूप वापरायचं नसेल तर थोडं कमी प्रमाणामध्ये तूप घातलं तरीही चालेल. तर पहा, हा जो रवा आहे तो आपल्याला असा छान मंद आचेवर याचा हलका असा रंग बदलेपर्यंत भाजायचा आहे. तर पहा, एक सहा ते सात मिनिटानंतर याचा कसा रंग बदललेला आहे अशा रंगावर आपल्याला हा रवा भाजून घ्यायचा आहे. नंतर आपल्याला याच्यामध्ये काही ड्रायफ्रूट्स घालायचे. तर इथे मी काजू, बदाम आणि पिस्ता बारीक कट करून याच्यामध्ये घातलेत. हे घातल्यानंतर आपल्याला हा रवा परत एक अर्धा मिनटं आपल्याला लो फ्लेमवर असंच भाजून घ्यायचा आहे. इथे मी ड्रायफ्रूट्स आधी भाजून न घेतल्यामुळे नंतर याच्यामध्ये घालून अर्धा मिनटं हा रवा आणखीन भाजून घेतला आहे. तर पहा, याला असा हलका गुलाबीचा रंग आलेला आहे. एवढाच आपल्याला हा रवा भाजायचा आहे. रवा भाजत आल्यानंतर तो तूप सोडायला लागतो, म्हणजे रवा व्यवस्थित भाजला जातो आणि त्याला छान असा खमंग वास येतो. तर आता आपल्याला याच्यामध्ये दूध घालायचं. तर ज्या वाटीने आपण रवा मोजून घेतलाय त्या वाटीने याच्यामध्ये मी तीन वाट्या दूध गरम करून घेतले. तर दूध घालताना गरमच घालायचे. तर याच्यामधलं साधारणतः दोन वाटी दूध याच्यामध्ये मी घातले. गॅसची फ्लेम लोवर ठेवायची, म्हणजे हातावर गरम चटके येत नाहीत. आता हे आपण दूध याच्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आवश्यक असल्यास तुम्ही एक दोन चमचे आणखीन याच्यामध्ये दूध घालू शकता. पण इथे मी तीन वाट्या भरून जेवढी वाटी रवा घेतलाय तेवढ्याच वाटीने त्याच वाटीने तीन वाट्या दूध गरम करून घेतले. तर त्याच्यामधलं याच्यामध्ये मी फक्त दोन वाट्या दूध घातलेलं आहे. एवढं याच्यासाठी पुरेसं आहे. आपल्याला हे जे रव्याचं मिश्रण आहे ते फार पातळ करायचं नाही, थोडं घट्ट ठेवायचं आहे. त्याच्यामुळे याच्यामध्ये मी फक्त दोन वाट्या दूध याच्यामध्ये घातले. राहिलेली एक वाटी जे शिल्लक आहे ते आपण बाजूला ठेवू, ते आपल्याला याच्यामध्ये घालायचं नाही आहे. पण जर आवश्यकता असेल तर थोडंसं जास्तीचं मी गरम केलेलं आहे. तर दोन वाट्या दूध पुरेसं आहे. आता ज्या वाटीने आपण रवा आणि दूध मोजून घेतले त्याच वाटीने मी याच्यामध्ये अर्धी वाटीपेक्षा थोडीशी जास्त साखर याच्यामध्ये घातली. साखर तुम्ही आवडीनुसार कमी जास्त घाला आणि नंतर या मिश्रणामध्ये व्यवस्थित अशी मिक्स करून घ्या आणि साखर पूर्ण विरघळेपर्यंत हे रव्याचं मिश्रण आपल्याला असंच हलवत राहायचं आहे. गॅसची फ्लेम मीडियम टू लोमध्ये ठेवायची. तर साखर पूर्ण विरघळल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये वेलची पूड घालायची. तर इथे मी दोन चमचे साखरेमध्ये थोडी वेलची पूड बारीक करून घेतलेली आहे. तर तुम्ही फक्त वेलची पूड घातली तरी चालेल, पण साखर घातल्यानंतर ती पटकन बारीक होते, म्हणून मी थोडी साखर घालून ही वेलची पूड बारीक करून घेतली. तर आता ती देखील आपल्याला या मिश्रणामध्ये व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची आहे. आपलं हे जे मोदक बनवण्यासाठीचं जे मिश्रण आहे ते बनवून तयार आहे. तर हे आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करायचे आणि याला थोडंसं कोमट होऊ द्यायचे आणि नंतर आपल्याला याचे मोदक करायला घ्यायचे. तर पहा व्यवस्थित असं घट्ट आपलं हे मिश्रण बनवून तयार आहे. आता आपण गॅसची फ्लेम बंद करायची आणि मिश्रण थोडं कोमट होऊ द्यायचे. तर मोदक बनवण्यासाठी इथे मी काही पिस्ताचे पातळ काप करून घेतलेत आणि असा तीन पाकळ्या असलेला मोदकचा साचा घेतला आहे. तर त्याला असं हुक देखील असतं. तर या साच्याने किंवा तुमच्याकडे जो अवेलेबल साचा आहे त्याने तुम्ही मोदक बनवून घ्या. तर इथे मी तीन पाकळ्यांचा साचा वापरलेला आहे. थोडं आपल्याला साजूक तूप देखील द्यायचं आहे. तर आपण जे रव्याचं मिश्रण बनवलं ते देखील आता थंड किंवा कोमट झालेलं आहे. तर थंड झाल्यानंतर देखील होतात, पण इथे मी थोडं कोमट असताना हे बनवून घेतले. तर तीनही पाकळ्यांना आपल्याला थोडं थोडं साजूक तूप लावायचं आहे, म्हणजे मोदक आपला पटकन याच्यामधून बाहेर येतो, म्हणजे चिकटून बसत नाही मिश्रण. तसंही आपण रव्यामध्ये देखील साजूक तूप घातलं आहे, त्याच्यामुळे लावलं किंवा नाही लावलं तरीही चालेल. तर आता आपल्याला थोडं थोडं मिश्रण करून तीनही पाकळ्यांमध्ये भरायचं आहे. जर तुम्हाला असं करायचं नसेल तर मोदक साचा बंद करून तुम्ही डायरेक्ट मिश्रण त्याच्यामध्ये भरलं तरीही चालेल. तर इथे मी एक मोदक तुम्हाला करून दाखवते. तर एक पिस्त्याचा काप आपण याच्यामध्ये ठेवू आणि राहिलेल्या पाकळ्यांमध्ये देखील मिश्रण भरून घेऊ. पिस्त्याचे काप इथे मी सजावटीसाठी लावलेले आहेत आणि ड्रायफ्रूट्स आपण याच्यामध्ये आधी देखील घातलेले आहेत. तर आता आपल्याला अशा पद्धतीने मोदक साच्यामध्ये हे जे मिश्रण आहे रव्याचं ते व्यवस्थित असं भरून घ्यायचं आहे. तर एक मोदक मी तुम्हाला असं बनवून दाखवते. राहिलेले मोदक आपण अशाच पद्धतीने किंवा साचा पूर्ण बंद करून त्याच्यामध्ये सर्व मिश्रण व्यवस्थित दाबून भरून असे बनवले तरीही चालेल. तर करायचे आहेत. अगदी छान सुबक सुंदर असे हे मोदक तयार होतात. अगदी झटपट आणि कमी वेळेत अगदी टेस्टी असे हे मोदक बनवून तयार होतात आणि घरगुती साहित्यामध्ये होतात. तर पहा अशा पद्धतीने आपल्याला मोदकचा साचा बंद करून बाजूचं जे जास्तीचं सारण बाहेर आलेलं आहे ते काढून घ्यायचं आहे आणि याला व्यवस्थित असं प्रेस करून याला मोदकचा असा आकार द्यायचा आहे. तर पहा प्रेस केल्याने याला छान असा मोदकाचा आकार आलेला आहे. तर असं जे बाजूला जास्तीचं सारण दिसत आहे ते व्यवस्थित हाताने प्रेस करून घ्यायचे. तर पहा अगदी सुंदर सुबक असा हा झटपट आपला मोदक बनवून तयार आहे. तर याच पद्धतीने मी राहिलेले सर्व मोदक बनवून घेतले आहेत. तर पहा अगदी दहा ते पंधरा मिनिटांमध्ये झटपट घरगुती साहित्यामध्ये आणि कमी वेळेमध्ये अगदी टेस्टी आणि पटकन असे हे आपले मोदक बनवून तयार होतात. रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा. माझ्या रेसिपीच्या सर्व अपडेट्स तुम्हाला भेटण्यासाठी बेल आयकॉनचे बटन नक्की प्रेस करा. भेटूया पुढच्या रेसिपीसोबत. धन्यवाद.